नमस्कार मित्रांनो, मी Jay Kendre. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. नवीन वर्षाचा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचे वाटप होणार आहे आणि यासाठीची तारीखसुद्धा निश्चित केलेली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला तुमचा हप्ता बँक खात्यामध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, काळजी करू नका. मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमचा हप्ता या वर्षाचा पहिला हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जाईल. दीड हजाराचा हा हप्ता असणार आहे. अजून एकवीसशेचा हप्त्याचा अजून काही ऑफिशियल अपडेट आलेलं नाही. जर ऑफिशियल अपडेट असतील तर आम्ही तुम्हाला कळवूच, पण सध्या तर तुम्हाला दीड हजारचा हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत मिळणार आहे. तीन हजार सहाशे नव्वद कोटी ह्याची मान्यता मंत्रिमंडळाने दिलेली आहे, तर तुम्हाला दीड हजारचा हप्ताच मिळणार आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.